श्रीराम. नीच मंगळाचा वृश्चिक राशीवरील सकारात्मक प्रभाव काय असू शकतो? नीच मंगळ म्हणजे मित्रांनो, तो मंगळ कर्क राशीमधील असतो. जरी सामान्यतः आव्हानात्मक तो मानला गेला तरी वैदिक ज्योतिषशास्त्रामध्ये काही विशिष्ट नियम आहेत. त्या नियमानुसार मंगळाची होणारी युती किंवा मंगळावर पडणारी दृष्टी यांचा जर अभ्यास केला तर काही सकारात्मक परिणामसुद्धा आपणास नीच मंगळाचे दिसू शकतात. वृश्चिक राशी ही मंगळाची स्वराशी आहे मित्रांनो. मंगळाचे प्रभाव वृश्चिक जातकांसाठी महत्त्वाचे असतातच, पण या नीच मंगळाच्या स्थितीमुळे आक्रमकपणा कमी होऊन तो अधिक भावनिक आणि रचनात्मक तो जातक बनत असतो. <clears throat> याचा नक्षत्राशी काय संबंध आहे? सध्या मंगळ पुष्य नक्षत्राच्या तृतीय चरणातून गोचर करत आहे आणि पुष्य नक्षत्राचा स्वामी आहे शनी, ज्यामुळे नीच मंगळाला मित्रांनो शिस्तबद्धता आणि धैर्य हे नक्कीच प्राप्त होत असतं. जातकाला आपल्या भावनांवरती नियंत्रण ठेवून निर्णय घेण्याची क्षमतासुद्धा मिळत असते. वृश्चिक राशीचे काही जातक घरातील स्थैर्य टिकवण्यासाठी विशेषतः प्रयत्नशील असतात आणि त्यामध्ये त्यांना आता यावेळेस यश मिळणार आहे. मंगळाची मित्रांनो चौथी दृष्टी असते, सातवी दृष्टी असते आणि आठवी दृष्टी असते. तर ही चौथी दृष्टी वृश्चिक राशीसाठी काय परिणाम करेल? कुटुंबाच्या रक्षणासाठी जातक हा जागरूक असणार आहे. सातवी दृष्टी काय करेल मित्रांनो? व्यवसाय किंवा व्यवसायामध्ये जे काही रिलेशन्स तयार झालेले असतात, पार्टनरशिप तयार झालेली असते, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना यश मिळेल. आणि आठवी दृष्टी काय यांना फायदा करून देईल? काही गुप्त कौशल्य असतात जी विकसित होतात, जी इतरांना मिळत नाहीत, असे जे काही स्किल्स असतात ज्याचा गाजावाजा पण कुठं सोसायटीमध्ये होत नसतो, अशी स्किल जे आहेत यांना समजतील आणि ज्यामुळे समस्यांवर नाविन्यपूर्ण उपाय तुम्हाला नक्कीच सापडणार आहेत. इतर ग्रहांबरोबर जर आपण युतीचा विचार केला मित्रांनो, तर चंद्राबरोबर मंगळाची युती महिन्यातून एकदा होणार आहे आणि तो मंगळाचा नीचभंग राजयोग असेल आणि त्यामध्ये कुटुंबासाठी विशेष प्रेम आणि जिव्हाळा व्यक्त करण्याची आपली वृत्तीही वाढत असते आणि व्यवसायामधील कामांनासुद्धा गती मिळत असते. वृश्चिक राशी ही मंगळाची स्वराशीच आहे, त्यामुळे हा मंगळ जातकाला गुप्त ऊर्जेने संपन्न करत असतो. जरी कर्क राशीतील नीच मंगळामुळे वृश्चिक राशीच्या जातकावर तात्पुरते नकारात्मक जरी प्रभाव पडले तरी मंगळाचे नैसर्गिक सामर्थ्य वृश्चिक राशीतून जातकाला कठीण प्रसंगातून सुद्धा यशस्वी बनवत असते.
स्वभावातील सकारात्मक बदलसुद्धा आपणास जाणवतील. नीच मंगळामुळे आक्रमकतेपेक्षा शांती आणि संतुलन राखण्याची वृत्ती वाढत असते मित्रांनो. सध्या कर्क राशीतील पुष्य नक्षत्रातून मंगळाचं गोचर होत आहे आणि हे पुष्य नक्षत्र जे आहे हे सर्वात बलवान समजलं जातं मित्रांनो. जातकाला संयम आणि शिस्तबद्धता प्राप्त होत असते. सामाजिक आणि कौटुंबिक क्षेत्रामध्ये विशेष योगदान देण्याची आपल्याला क्षमता प्राप्त होत असते. याच्यासाठी उपाय काय असू शकतात मित्रांनो? दर मंगळवारी हनुमान चालिसाचे पठण किंवा लाल वस्त्र, गूळ, तांबे किंवा कोणत्याही झाडाचे मुळा दान केल्यास नीच मंगळाचे सकारात्मक परिणामही मिळत असतात. वैदिक ज्योतिषशास्त्रामध्ये मंगळाचा उल्लेख कसा केलेला आहे ते मी सांगतो. अंगारक महाभाग भगवान भुवन प्रभो गृहान आरोग्यम ऐश्वर्यम भास्करेण युतम कुर्वंतु मे. याचा अर्थ असा आहे, मंगळ हे आरोग्य, धन आणि साहसाचे प्रतीक असून त्याच्याच कृपेमुळे जीवनात स्थैर्य आणि समृद्धी येत असते. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.